तुझ्या सावलीत जावो जन्म Swami राया, जन्म Swami राया.
वर्षभरात साजऱ्या केल्या जाणाऱ्या चार नवरात्रांपैकी पहिली गुप्त नवरात्री सुरू आहे. मराठी वर्षभरातील पहिली गुप्त नवरात्री आषाढ प्रतिपदेपासून सुरू झाली आहे. 706 ते जुलै 15 या कालावधीत गुप्त नवरात्री असून जुलै 14 रोजी दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमीला जुळून येत असलेले शुभ योग तसेच प्रभावी स्तोत्र यांबाबत जाणून घेऊया. नवरात्री म्हणजे देवी दुर्गा भगवतीच्या नऊ रूपांची, नऊ शक्तींची आराधना करण्याचे दिवस. गुप्त नवरात्रीत एखाद्या विशेष मनोकामनांची पूर्तीसाठी तंत्र साधना करण्यासाठी व्रताचरण केले जाते. गुप्त नवरात्रीत तप साधना केल्यास दुर्मिळ सिद्धी प्राप्त होऊ शकतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. गुप्त नवरात्रीचे 9 दिवस विशेष मंत्रांचा जप, नामस्मरण, साधना केल्याने व्यक्तीला देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख समृद्धी येते. सर्व प्रकारची दुःखे दूर होतात. या दिवसांत 10 महाविद्या केल्या जातात. ही साधना गुप्तपणे केली जाते असे म्हटले जाते. गुप्त नवरात्रीतील दुर्गाष्टमीला जुळून येत असलेले शुभ योग. गुप्त नवरात्रीतील दुर्गाष्टमीला अद्भुत शुभ योग जुळून येत असून या योगात दुर्गा देवीची पूजा केल्यास दुप्पट फळ मिळू शकेल. तसेच घरात आनंदाचे आगमन होऊ शकते असे सांगितले जाते. आषाढ शुद्ध अष्टमी तिथी 13 जुलै 2024 रोजी दुपारी 03:05 सुरू होत असून 14 जुलै 2024 रोजी सायंकाळी 05:52 समाप्त होत आहे. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे जुलै 14 रोजी दुर्गाष्टमीचे पूजन करावे असे सांगितले जात आहे. दुर्गाष्टमीला रवी योग, अभिजित मुहूर्त, विजय मुहूर्त, अमृतकाल असे शुभ योग जुळून येत आहेत. असे करा दुर्गा देवीचे पूजन. सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य आटोपल्यानंतर एका चौरंगावर दुर्गा देवीची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करावी. चौरंगावर लाल वस्त्र घालावे. यानंतर दुर्गा देवीच्या पूजनाचा संकल्प करावा. दुर्गा देवीचे षोडशोपचार पूजन करावे. यानंतर देवीला लाल रंगाचे फूल अर्पण करावे. देवीच्या आवडीच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. धूप दीप दाखवून आरती करावी. देवीला मनापासून नमस्कार करावा. शक्य असेल तर दुर्गा चालिसा स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे. तसेच कुंजिका स्तोत्राचे पठण करणे लाभदायक मानले जाते. सिद्ध कुंजिका स्तोत्र. शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका उत्तमम्. येन मंत्रप्रभावेण चण्डीजाप शुभो भवेत्. 1. न कवच नार्गलास्तोत्र किलक न रहस्यकं न सूक्त नापि ध्यानच न न्यासो न च वार्चनम. 2. कुंजिकापाठमात्रेण दुर्गापाठफल लभेत अतिगुह्यतर देवी देवानांपि दुर्लभम. 3. गोपनीय प्रयत्नेन स्वयोनिरीह पार्वती मारण मौनम वश्यस्तंभनोच्चाटनादिकं पाठमात्रेण संसिध्येत कुंजिकास्तोत्रमुत्तमम्. 4. अथ मंत्रः. ॐ क्लीं चामुण्डायै गच्छे. ॐ ग्लौः क्लीं च स ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वलय क्लीं चामुण्डायै गच्छे ज्वल हं सं लं क्ष फट् स्वाहा इति मन्त्रः. नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी. 1. नमस्ते शुंभहन्त्र्यै च निशुंभासुरघातिनी. 2. जाग्रत हि महादेवी जपसिद्ध कुरुष्व मे. ऐंकारी सृष्टिरूपायै ह्रींकारी प्रतिपालिका. 3. क्लींकारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोस्तुते. चामुंडा चंडघाती च ऐकारी वरदायिनी. 4. खच्च चाभयदा नित्य नमस्ते मंत्ररूपिणी. 5. धाध्रिय धुव धुर्जट पत्नी व्य हुव वागधीश्वरी. क्राक क्रुव कालिका देवी शाश्य शुव शुभ कुरु. 6. हुव हुव हुंकार रूपिण्यै ज ज ज जंभनादिनी. भ्राभ्रिय भ्रुव भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः. 7. अंक चट तपय शंव्य धुव व्य हं क्षंधिजाग्र धिजाग्र त्रोटय त्रोटय दीप्त कुरु कुरु स्वाहा. पाप्य कुव पार्वती पूर्णा ख्य खुव खेच तथा. 8. सास्य सुव सप्तशती देव्या मंत्रसिद्धिय कुरुष्व मे. इदतु कुंजिकास्तोत्र मंत्रजागर्ती हेतवे अभक्ते नैव दातव्य गोपित रक्ष पार्वती. यस्तु कुंजिकाया देवी हीना सप्तशत्य पठेत न तस्य जायते सिद्धिररणे रोदन यथा. इति श्रीरुद्रयामले गौरीतंत्रे शिवपार्वती संवादे कुंजिकास्तोत्र संपूर्णम्. ओम तत्सत्.